15-20 दिवस झालेले आहे, आम्हाला पाणी तिथपर्यंत पोहोचलं नाही. आम्ही आज स्वतः या ठिकाणी टाळा लावू आणि त्याच्यानंतर जेव्हा आम्हाला पाणी भेटेल तेव्हाच आम्ही हे टाळा खोलायला या ठिकाणी येऊ.
हमको आज पानी मिलेगा तो ठीक है, नहीं तो हमारी ग्राम पंचायत में ताला लगाएंगे.
मध्ये एकदा नाही, आम्ही 15-16 वखत या ठिकाणी आलेलो आहे आणि आल्याच्या नंतर आम्हाला सांगण्यात आलं की आम्ही तुम्हाला पाणी सोडू, त्याच्यानंतर आम्हाला टंकी संग पाणी पाठवू. आजपर्यंत आम्हाला टंकी आली नाही, आमच्या नळाला पाणी आलं.
कोणत्या प्रभागामध्ये?
आ?
प्रभाग कोणता?
दक्षिण कॉलनी क्रमांक 14 मध्ये, 4 मध्ये आम्हाला पाणी येत नाही.
4 मध्ये.
त्यासाठी आम्ही या ठिकाणी नेहमी येतो आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर ह्या ग्रामपंचायतीला टाळा दिसतं. आज आमचं म्हणणं आहे, आमच्या पूर्ण महिला संघाचं आणि पुरुष संघाचं या ठिकाणी असं म्हणणं आहे की आम्ही आज स्वतः या ठिकाणी टाळा लावू आणि त्याच्यानंतर जेव्हा आम्हाला पाणी भेटेल तेव्हाच आम्ही हे टाळा खोलायला या ठिकाणी येऊ, नाही तर आज आम्ही या ठिकाणी कोणीच घरी जाणार नाही.
किती दिवस झाले पाणी येत नाही?
आज आम्हाला नाही काहीतरी
3 साल हो गए, 3 साल.
15-20 दिवस झालेले आहे, आम्हाला पाणी तिथपर्यंत पोहोचलं नाही. ज्या ठिकाणी कॉक आहे ते दुसरेच लोक भरतात, आमच्यापर्यंत पाणी येत.
ओके. बरं, तुमच्या ऑक्शन कॉलनीमध्ये एक टाकी तयार होते पाण्याची.
टाकी तिला तर अजून 2-3 वर्ष बाकी आहे सर. त्या टाकीला, त्या टाकी अजून पण काम चालू आहे. त्या टाकीचं काम काय माहीत किती वर्षानंतर होईल, त्याच्याबद्दल आमचं म्हणणं नाही. ते आम्हाला आता सध्याला पाणी पाहिजे.
तो भैया हमको पानी नहीं मिल रहा. ये पानी नहीं आने की वजह से पिछले साल हमारी कॉलोनी की 3 लेडीज गई थी, उनके छोटे छोटे 2 बच्चे बह जा रहे थे और यहाँ सुनवाई होती नहीं. कभी भी आओ तो ग्राम पंचायत में ताला ही रहता. पिछली बार हमको लिखित रूप में दिया है कि 15 दिन में पानी आएगा, नहीं तो टैंकर भेजेंगे. ना टैंकर आया ना पानी आया.
क्या कारण बताया जाता है ग्राम पंचायत?
क्या बोलते हैं, अभी पिछली बार जब आए थे तो बोले कि ये टंकी में किसी ने पत्थर डाल दिए, फिर वो हाँ बोरी में किसी ने पत्थर डाल दिए, कहीं बोलते कोई कॉक घुमा लेता. वो हमारी समस्या नहीं, इनको पानी दो, हमको आज पानी मिलेगा तो ठीक है, नहीं तो हमारी ग्राम पंचायत में ताला लगाएंगे.
सरर होलिका जले शत्रु राख में मिले हमने, जब जब शमशीरें ताने हैं माहे भवानी.
सननन आंधियां उठे, शत्रु जड़ से ही मिटे हमने, बात यही मन में ठानी है my Bhavani.
Chhatrapati Shivaji महाराजांचा रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी.
भुसावळात जय माता दी कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत आपल्यासाठी खास 3 BHK luxury bungalows. शाळा, हॉस्पिटल, शासकीय कार्यालय आदी अत्यावश्यक सेवा अगदी हाकेच्या अंतरावरती असलेल्या विष्णू महाजन नगरात 3 BHK luxury bungalows. यासोबतच प्रशस्त car parking, tiles flooring, wall tiles, washing area, plumbing fitting, black granite frame, grilling, electric fitting in Polycab wire, स्वतंत्र पाणी बोरिंग आदी सुखसुविधांयुक्त 3 BHK luxury bungalows आपल्यासाठी खास. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि करा आपले स्वप्न साकार. पुणे मुंबई सारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात. सुप्रसिद्ध makeup and hair artist Sangeeta Pawar यांच्या स्टुडिओमध्ये messy bun, curl hair, HD 3D makeup, airbrush makeup, pro artist makeup, colour wheel knowledge, hair straightening, smoothing, highlighting यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी वेअर ड्रेप करून मिळतील. सर्वच प्रकारच्या stylish hair style, hair chemical makeup आणि बॉडी पॅकेजसाठी आजच अवश्य भेट द्या संगीता पवार मेकअप अँड हेअर आर्टिस्ट स्टुडिओला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.